नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण अ, सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपला या व्हिडिओमध्ये आपण अ, दाखवत आहोत, मागे लोडिंग चालू आहे, ते ग्रीन डॉट म्हणजे बुटक्या जातीच्या नारळाच्या झाडाचं लोडिंग चालू आहे. तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमध्ये हा नारळ आहे. दीडशे किलो या बॅगेचं वजन आहे. अ, आपले कस्टमर सोलापूरवरून आलेले आहेत, धोकासाहेब म्हणून.
कुर्डवाडी,
कुर्डवाडी हे त्यांचं गाव सोलापूर जिल्ह्यामधील.
डिस्ट्रिक्ट सोलापूर.
त्यांनी आपल्याबद्दल माहिती कुठून घेतली, त्यांना आपली सगळी इन्फॉर्मेशन कुठून मिळाली, त्यांना नर्सरी कशी वाटली, हे त्यांच्याकडून थोडक्यात ऐकूया. सर, आपली माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
मला YouTubeवर पाहिलं, मी सर्च केला आणि त्यावेळेस तुम्हाला तुमची सर्व मला माहिती व्यवस्थित मिळाली.
ओके ओके.
होय.
युट्यूबवर जशी झाडं आपण दाखवतो तशीच झाडं सर इथं आहेत?
नाही, त्यापेक्षा मला अ, दहा वीस टक्के चांगली झाडं वाटली इथं आल्यानंतर.
बर, तुम्हाला युट्यूब वरती बघून एवढा मोठी नर्सरी असेल किंवा एवढी झाडं इथे असतील याचा काही अंदाज होता का?
होय. नाही, मला वाटलं की असतील दो शंभर पन्नास दोनशे झाडं जास्तीत जास्त असतील, परंतु इथं मी सर्व फिरून पाहिल्यानंतर हजारो झाडं, माझं मन समाधानी आणि प्रफुल्लित झालं.
सर, तुम्हाला जशी झाडं हवी होती तशी तुम्हाला मिळाली आहेत?
त्यापेक्षा उत्कृष्ट झाडं मला मिळाली.
अजून सर, आमच्या नर्सरी बद्दल तुम्ही आमच्या कस्टमर्सना काय सांगाल?
नर्सरी हा, नर्सरीबद्दल सांगायचं म्हटलं तर अ, सर्व स्टाफ तुमचा चांगला आहे आणि बाकी अ, सगळीकडे रोपं वगैरे आणि सरांची मेन जे तुमचे बॉस मालक आहेत किंवा मॅडम आहेत, कोऑपरेटिव्ह नेचर आहे.
बर बरोबर
पाहिजे त्यांना जशी पाहिजे तशी हेल्प करू शकतात. रेटच्या बाबतीत काही तकतक नाही. पुढं पुढच्याचं समाधान होईल अशा पद्धतीने सर्वजण अ, पुढच्याशी वागतात.
बरोबर.
त्याच्याबद्दल no doubt the best nursery हे असं मी म्हणेल.
Thank you sir.
Yes.
हे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकत असतोय, अपलोड करत असतोय. वेगवेगळी फळझाडं आपल्या नर्सरीमध्ये मिळतात. दोन हजार पेक्षाही जास्त व्हरायटी आपल्या नर्सरीमध्ये आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून नर्सरी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. टोटल पस्तीस एकरमध्ये ही नर्सरी विस्तारलेली आहे. आपण देखील व्हिजिट करा व नर्सरी कशा प्रकारे काम करते किंवा नर्सरीमध्ये कशा प्रकारे काम चालू असते हे तुम्ही देखील पाहू शकता. नर्सरी ही सोमवार ते शनिवार, रविवार पण चालू असते, फक्त शुक्रवारी सुट्टी असते. बाकी सहा दिवस नर्सरी चालू असते. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
नो.